नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर पूर्वा दिदीला आपल्याला ड्रेस घ्यायचा आहे आणि आपण कुठे आलो माहिती आहे का मित्र? काय नाव आहे दुकानाचं?
कृष्णा कापड दुकान.
कृष्णा कापड दुकान. बाहेरून तुम्हाला बोर्ड पण दाखवतो मी. तर चला बघूया आपण पूर्वा दिदीला काय चॉईस होतं आहे. बघू शकता पूर्वा आणि पूर्वाची मम्मी तिकडे ड्रेस चॉईस करतायत. तर चला जाऊ आपण. असंख्य व्हरायटी आहे तिकडे. पूर्वा दिदीसाठी खूप सुंदर सुंदर असे ड्रेसेस काढलेले आहेत.
कलर पण छान आहे का?
आणि हे दुकानाचे मालक कृष्णा कोकणे. तुम्ही नक्की इकडे येऊ शकता. खूप साऱ्या व्हरायटी इकडे.
हा.
हे याच्यात काय आहे? भगव्यामध्ये काय दाखव ना.
दुकानदार चक्रा मारून
ए, अरे हे काय बघ ना,
टी शर्ट आहे.
काढून दाखव ना एक.
हा एक.
याचा थोडासा
असं जिंपट जिंपट वाटतं.
हा हिरे
हा पण आहे. हा एक आहे. हा चांगला आहे, ती दोरी पण आहे ती.
तेवढं काय घाबरून राहिले तुम्ही?
हं, याला ओढणी आहे, पॅन्ट आहे.
फुलवायची हा बाईचे फुलवायची येतच नाही एवढं
थोडा फ्रेश कलर घ्या ना, फ्रेश कलर. इथं खाली येत का तो?
हे बघ, हा एक आहे.
अजून पाहिजे.
हां हां मेहंदी कलर ना.
हा.
हा
याच्यावर पॅन्ट नाही वाटत.
कपडे घ्यायचे म्हणजे लय कन्फ्युजन राहतं बघ.
पॅन्ट आहे का दादा याच्यावर?
कशावर? हा पॅन्ट आहे त्याच्यावर.
आहे ना. का बरं?
तो आणि हा या दोघांमध्ये हे जुना जुना लग रहा है क्या?
हा पण कलर छान वाटतो आता सध्या.
टी शर्ट केवढं बाळ म्हणते
पॅन्ट नाही.
हे या- याला उघड प्रकाश, तो ठेव बाजूला.
सध्याचे.
तर याला घे मोकळ्यात.
पण तेच म्हणत होते, बघा आधी.
हा
बोलो.
पण त्याला नाही पॅन्ट ओढणी घालायचं.
तुमच्यासाठी
हो आता ऐका ना, हे घातलं याच्यावरती लेगीच घातली. नाही नाही
नाही त्याच्यात पॅन्ट ओढणी आहे त्यावर.
प्लाझो टाईप मस्त इलास्टिकची पॅन्ट आहे, म्हणजे तुम्हाला नाडी पण.
नाही नाही आता पॅन्ट ओढणी मिळणार आहे, पण तिला वाटलं तर ती लेगीच घालू शकते. तर मित्रांनो, एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर फायनली आपली खरेदी झालेली आहे. दाखवा इकडे द्या. चाळीस पंचेचाळीस ड्रेस पाहिल्यानंतर आमच्या दीदीला एक ड्रेस आवडला. आणि कृष्णा कापड दुकान, तुम्ही नक्की येऊ शकता. त्याच्यावरती मोबाईल नंबर पण आहे. अतिशय रास्त दरामध्ये ड्रेस घेतला आहे. तर thank you मित्रांनो, चला भेटूया लवकरच.